जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, या वर्षीचे जे अंदाज आहे का आपले एकदम तंतोतंत, म्हणजे एकदम तंतोतंत खरे ठरले बरं का.
हा हा हा.
आणि विशेष शेतकरी वर्ग इतकं खुश आहे तुमच्यावर सध्या.
धन्यवाद.
तुमचे मी तुमचे व्हिडिओ तर डेली बघतोच आणि तुमच्या ज्या कमेंट आहे का त्या कमेंट सुद्धा इतक्या भारी पॉझिटिव्ह कमेंट आहे सगळ्या.
हा ना. हा हा हा.
तर सर, तुम्ही जे सतरा तारखेला अंदाज द्यालता का की अठरा एकोणीस वीस जून दरम्यान महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल, हा सुद्धा अंदाज तुमचा तंतोतंत खरा ठरलेला आहे.
नक्कीच नक्कीच. हा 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 हा.
तर आज कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, जिल्ह्यावाईज माहिती द्या.
नक्कीच. आज काय होईल, सकाळून एकोणीस जूनला पावसाची थुईथुई सुरू होईल बऱ्याच ठिकाणी. दुपारा हे वातावरण वाऱ्यामुळे थोडं कमी झाल्यासारखं वाटेल, पण दुपारनंतर बीडमध्ये, जालन्यामध्ये, घनसावंगी पट्ट्यामध्ये, अंबड पट्ट्यामध्ये पावसाला तीन चार चारच्या हिशोबामध्ये पावसाला सुरुवात होईल. आणि नाशिक सारख्या ठिकाणी जे काही पश्चिम महाराष्ट्राचे वरचे भाग आहेत, जसं की सातारा, पुणे, नाशिक, इकडे नंदुरबार, धुळ्याची साईड आहे, यांना लवकर सुरू होईल, तर काही ठिकाणी दिवस मावळते यांनाही सुरू होईल. पण ज्या काळामध्ये खंड सांगितलं जातं विविध माध्यमातून, त्याच काळामध्ये हा आपण सतरा जूनच्या बकाडीच्या दिवशी पाऊस सांगितलेला होता, तर तो पाऊस आता ऍक्टिव्ह झालेला आहे.
बरोबर बरोबर.
मान्य आहे, हा शंभर टक्के भाग तर नाही घ्यायचा, पण ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत त्या पेरणीला तुषार स्प्रिंकलरची जी गरज पडायला लागली होती या काळामध्ये, ती गरज पूर्ण करेल अशी कंडिशनचा पाऊस आहे. आणि याच्यामध्ये अक्टो कोलंबस नावांच्या ढगांच्या मोठ्या फळ्या आहेत निळसर कलरच्या, त्या त्या फळ्यामधनं मुसळधार देखील सर ह्या कोसळू शकते.
हम्म हम्म
आज जिथे पाऊस होईल एकोणीस जूनच्या दिवशी, तो पाऊस अहिल्यादेवीनगरचा बराचसा भाग व्यापेल. छत्रपती संभाजीनगरचे पश्चिमेकडील, उत्तरेकडील सर्व तालुके तो व्यापणार आहे. पण टायमिंगचा फरक कसा असेल, काही शेतकऱ्यांना संध्याकाळच्या आठ नऊ वाजेपर्यंतही वाट बघावी लागेल, कधी तर दुपारच्या वेळेला तो पाऊस पूर्ण होईल, अशा प्रकारची कंडिशन आहे. आता ढवळे सर, तुम्ही शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे औषधे सजेशन करताय, मार्गदर्शन करताय, त्यावरती हा आपला अंदाज घेतला जातोय. तर एक सांगू इच्छितो की ज्या भागामध्ये तुमचा शेतकरी वर्ग तुमच्या चॅनलशी जोडलेला असेल त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या आपण भागांची नाव घेऊयात, बरोबर आहे का?
बरोबर सर.
तर जळगाव जिल्हा किंवा खानदेशच्या सगळ्या भागांमध्ये आज दुपारनंतर कोणत्याही क्षणी, सांगली सोलापूरला ऊन आणि पावसाची कंडिशन दुपारनंतर पाहायला मिळेल. लातूरचा शेतकरी त्रस्त आहे, यांना देखील आज दुपारनंतर पावसाची शक्यता पाच सहाच्या किंवा संध्याकाळच्या सुमारास असेल. त्यानंतर कंडिशन भोकर जाफराबाद आहे, विदर्भातही आज बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बऱ्याच ठिकाणी आहे. धाराशिवमध्येही आज पाऊस आहे, लातूर वगैरे भागात देखील कंडिशन चांगली आहे. एक्झॅक्टली नांदेडची कंडिशन काही भागांची किचकट आहे, पेरलंय, उगायला लागलंय, पण उगताना थोडं पाऊस पाहिजे, याही भागामध्ये संध्याकाळपर्यंत तो दाखल होणार आहे. आणि ढवळे सर, कसं झालंय, पूर्व विदर्भाचे बरेचसे जिल्हे पेरणी अभावी रखडलेले आहेत. आता हा काय पेरणीयोग्य पाऊस नाही, ज्यांनी पेरले त्याच्या जागी भर चांगले हातभर बोल जायसारखी कंडिशन याच्यामध्ये आहे, पण हा उघडणारी कंडिशन आहे, दोन दिवसात परत हा उघडेल. पण आजही यांना नागपूर सारख्या ठिकाणी, चंद्रपूर, गोंदिया सारख्या ठिकाणी, हिंगोली, वाशिम सारख्या ठिकाणी, परभणी सारख्या सर्व भागाच्या ठिकाणी हा पाऊस आजच्या दिवस चांगला प्रभाव टाकणार आहे. काही तुमचे महत्वाचे प्रश्न असतील ते देखील आपण घेण्याचा प्रयत्न करू.
सर, विशेष काय माहितीये का, आता तुम्ही जे मे मध्ये पाऊस पडला तर तुम्ही सुरुवातीला सांगितलं की तेरा ते चौदा जून पर्यंत बखाडे ज्याला पेरणी करायची ओला असेल जमिनीत तर तुम्ही करू शकता.
हम्म.
तर हा जो तुमचा अंदाज आहे का, ह्या अंदाजामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि विशेष अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करण्याची वेळ आलेली नाही.
हम्म.
तर सर यापुढे असेच अंदाज देत राहा, शेतकऱ्यांची मदत करा.
नक्कीच
धन्यवाद सर.
नक्की नक्की, धन्यवाद.